मराठवाडा बहुजन विकास आघाडीच्या वतीनं येत्या 30 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता काल्डा कॉर्नर जवळील मैदानावर घटना बचाव परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. नामवंत वक्ते नेते त्यात मार्गदर्शन करतील अशी माहिती आघाडीचे संस्थापक अध्यक्ष रमेश गायकवाड यांनी गुरुवारी झालेल्या पत्रकार परिषदेत दिली.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही काहीच काँग्रेसनं यांनी फारच भ्रष्टाचार केला. आमच्याकडे जिल्हा परिषदेला एक THR शालेय पोषण आहार दिला जातो, THR म्हणून. त्याच्यामध्ये ते पॉकेट दिले जायचे पूर्वी. त्या पॉकेटचं असं होतं की त्याचा आम्ही सन्माननीय आमचे रेंगे पाटील साहेब आहे सभागृहात ते तुम्हाला दाखवलं किती म्हणजे त्याचा आपण त्याला खोलल्याबरोबर त्याचा असा वास येतो की ते माणसाला 2-3 तास सुधरत नाही. तसा त्यांनी निकृष्ट दर्जाचा म्हणजे जनावरं खात नाही असं त्यांनी ते पाकिट आणले. आणि ते पाकिट आणल्याच्या नंतर तो महिला बचत गटाला THR पुरवठा करण्याचे शासन निर्णय होता. देवेंद्र फडणवीसांनी ते बदललं आणि तो दोन मारवाडी म्हणजे उद्योगपतीला दिला. एक अग्रवाल नावाचा धुळ्याचा उद्योगपती आहे, दर 2 महिन्याला 7 कोटी रुपयाचे बिल एका जिल्हा परिषदेतून निघतं. तर आपल्या महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदा 35 आहे ना, तर या 35 जिल्हा परिषदेमध्ये दर महिन्याला म्हणजे जवळपास 10 वर्षाने हे काम चालू आहे. मला असं वाटतं की 15,000 कोटीचा THR घोटाळा देवेंद्र फडणवीसांनी केला आणि यालाही जेलमध्ये जावंच लागेल. हे सरकार गेल्याच्यानंतर हे दोघंही जेलमध्ये राहतील.